पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली, परंतु दोन महिने झाले तरी त्यांनी अद्याप आपला मुक्काम वर्षावर हलवलेला नाही. त्यामागे तंत्रमंत्र आणि काळ्या जादूची भानगड असल्याची पुडी शिवसेना उबाठा गटाचे खासदार संजय राऊत यांनी सोडली होती. माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी बंगला सोडण्यापूर्वी कामाख्या देवीच्या मंदिरात बळी दिलेल्या गेंड्यांची शिंग या बंगल्यात पुरली आहेत. आपल्याशिवाय अन्य कोणीही मुख्यमंत्री टिकू नये यासाठी त्यांनी ही भानामती केली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री फडणवीस वर्षा इथे राहत नाहीत. इतकंच नाही तर ते आत पाऊल ठेवण्यास घाबरतायत. वर्षा पाडून नवीन इमारत बांधण्यात येणार आहे असं यावेळी राऊत म्हणाले. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माझी मुलगी दिविजा दहावीत आहे आणि या महिन्यात बोर्डाच्या परीक्षा आहेत. तिने तिच्या परीक्षेनंतर आम्हाला नवीन घरात स्थलांतरित होण्याचा सल्ला दिला, म्हणून आम्ही तिच्या परीक्षेनंतर वर्षा इथे राहायला जाण्याचा निर्णय घेतला. इतकं सोपं कारण आहे. पण मी वर्षा इथे का स्थलांतरित झालो नाही याबद्दल हास्यास्पद आणि निराधार अटकळी लावण्यात येते असं स्पष्टीकरण मुख्यमंत्र्यांनी दिले. जरी राऊत यांच्या या दाव्याला कुठलाही आधार किंवा पुरावा नसला तरी राजकारण्यांचं एकूण वर्तन आणि मागचा अनुभव पाहिला तर ते अगदीच अनाठाई बोलले नव्हते. अशा प्रकारच्या अंधश्रद्धा आणि कर्मकांड करणं हा अनेक राजकारण्यांचा आवडता छंद असतो. त्यांच्या या आरोपामुळे अशा अनेक किस्स्यांच्या आठवणी जाग्या झाल्यात. त्याबद्दलच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. आता वर्षा बंगल्याबद्दल बोलायचं झालं तर सध्या खासदार असलेले आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या काळात हा बंगला चर्चेत आला होता. अशोकरावांचे दिवंगत पिताश्री माजी मुख्यमंत्री आणि केंद्रीय गृहमंत्री शंकरराव चव्हाण हे स्वतः सत्य साईबाबांचे भक्त होते. अशोक चव्हाण जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा नोव्हेंबर दोन हजार नऊ मध्ये त्यांनी बाबांना वर्षा बंगल्यावर आमंत्रित केलं होतं. भगव्या वस्त्रात व्हीलचेअरवर बसलेल्या सत्य साईबाबांनी वर्षावर अनेक तास घालवले. तिथे त्यांची विशेष पूजा झाली. त्यांच्या अनुयायांनी त्यांना या विस्तीर्ण बंगल्यात प्रत्येक खोलीत फिरवलं. दिवंगत केंद्रीय ग्रामीण विकास मंत्री विलासराव देशमुख हेही बाबांचे भक्त होते. सत्य साईबाबांचे पाय धुतानाच मुख्यमंत्री चव्हाणांचा फोटो त्यावेळी खूप गाजला होता. त्यावर बरीच टीकाही झाली होती. याच वर्षा बंगल्यावरची आणखी एक गंमत गणपतीच्या दूध पिण्याची. सुमारे तीस वर्षांपूर्वी म्हणजे एकवीस सप्टेंबर एकोणीसशे पंच्याण्णव रोजी अचानक गणपती दूध पित असल्याची अफवा सगळीकडे पसरली होती. व्हॉट्सअप, इंटरनेट किंवा मोबाईल नसतानाच्या त्या काळात या अफवेने अबालवृद्धांचा ताबा घेतला. त्यावेळी मुख्यमंत्री मनोहर जोशी होते. त्यांना या अफवेबाबत विचारण्यात आलं तेव्हा त्यांनीही हे खरं असल्याचं सांगितलं. इतकंच नाही तर आपल्या घरातल्या गणपतीने सुद्धा दूध पिल्याचं त्यांनी जाहीर केलं. परंतु त्यांचे उपमुख्यमंत्री असलेल्या गोपीनाथ मुंडे यांनी ही केवळ अफवा असल्याची शास्त्रीय भूमिका घेतली होती.
श्रद्धा असो की अंधश्रद्धा, त्या काही विशिष्ट पक्षाच्या नेत्यांपुरतं मर्यादित नसतात. विवेकवादी आणि नास्तिक नेते म्हणून माजी मुख्यमंत्री शरद पवार यांची ओळख आहे. कोरोनाच्या काळात जेव्हा राज्यात महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा एका कार्यक्रमात पवार यांनी मी सर्व देवांचा बाप आहे ही कविता म्हणून वाद ओढवून घेतला होता. परंतु हेच शरद पवार आपल्या प्रत्येक निवडणूक प्रचाराचा नारळ बारामती तालुक्यातील कण्हेरीच्या मारुती मंदिरातच फोडतात. हे मारुतीचं मंदिर पवार कुटुंबियांचं श्रद्धास्थान आहे. पवारांच्या पहिल्या निवडणुकीचा प्रचाराचा नारळ याच मंदिरातून फुटला होता. तेव्हापासून सुरू झालेली ही परंपरा आजतागायत सुरूच आहे. गेल्या वर्षी लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार या नणंद भाऊजाईचा सामना झाला होता. त्यावेळी या दोघींच्याही प्रचाराचा नारळ याच कण्हेरीच्या मारुती मंदिरात फुटला होता. याच्या उलट प्रखर हिंदुत्ववादी नेते म्हणून स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची ओळख असली तरी अशा कोणत्याही प्रथा किंवा अंधश्रद्धा त्यांनी कधी पाळल्या नाहीत. उलट अनेक प्रथांवर त्यांनी टीका केली होती. अंधश्रद्धा पाळण्यासाठी अमुक एक विचाराचंच असलं पाहिजे असं काही नाही. बिहारमधील लालू प्रसाद यादव हे स्वतःला समाजवादी आणि तर्कवादी विचारसरणीचे मसीहा मानतात. पहिल्यांदा बिहारचे मुख्यमंत्री झाल्यावर एकोणीसशे नव्वद साली त्यांनी स्वतःच्या समर्थकांना धार्मिक ग्रंथ फाडण्याचे आदेश दिले होते. मात्र सत्ता जाताच त्यांचं वर्तनही बदललं. उत्तर प्रदेशातील मिर्झापूर येथील तांत्रिक विभूती नारायण यांच्या आश्रमात पूजा करताना ते आढळले. ही पूजा लालूंनी चार घोटाळा प्रकरणात मनासारखा निर्णय यावा म्हणून केली होती. मात्र सीबीआयने त्यांना अडकवायचं ते अडकवलंच. मुख्यमंत्र्यांचा बंगला सोडल्यानंतर लालूंनी स्वतःच्या खासगी बंगल्यात स्विमिंग पूल बांधायला घेतला. राबडी देवींना छटपूजा करता यावी हा त्यामागचा उद्देश असल्याचं सांगण्यात आलं होतं. पण त्यांच्या वास्तुतज्ञ सल्लागाराने त्यांना असं सांगितलं की दक्षिणेकडे असलेल्या या स्विमिंग पूलमुळे त्यांना अडचणी येत आहेत, म्हणून त्यांनी तो बुजवून दुसऱ्या दिशेने करायला घेतला. आता ग्रह ताऱ्यांची शांती करण्यावर राजकारण्यांचा विश्वास असा की कोणताही पक्ष किंवा कुठल्याही धर्माच्या नेत्याची त्यातून सुटकाच नाही. केंद्रात संयुक्त पुरोगामी आघाडीचं सरकार असताना सोनिया गांधींच्या नेतृत्वाखालील राज्याला रोम राज्य म्हणून भाजपची मंडळी खिजवत असत. परंतु त्याच सोनिया गांधी नेहमी रायबरेलीतून अर्ज भरण्याआधी दिवंगत काँग्रेस नेते गयाप्रसाद शुक्ला यांच्या गुरुभवन या निवासस्थानी जाऊन पूजा करतात. गांधी कुटुंबाची ही पंचावन्न वर्षांची परंपरा आहे म्हणे. तमिळनाडूतील द्रविड मुन्नेत्र कळगमचे नेते करुणानिधी हे स्वतःला द्रविड चळवळीचे डुड्ढाचार्य समजत. त्यामुळे कट्टर नास्तिक असल्याचंही ते जाहीरपणे सांगत. पण एक हिरवी शाल कायम त्यांच्या खांद्यावर असायची, ती त्यांच्यासाठी शुभ असल्याचा त्यांचा समज होता. तसंच विविध ज्योतिषांकडे जाऊन भविष्य आजमावायचा हाही त्यांचा एक छंद होता. दरम्यान काही राज्यांमध्ये अशी काही शहरं आहेत जिथे त्या राज्याचे नेते जात नाहीत. उत्तर प्रदेशातील नोएडा आणि मध्य प्रदेशातील अशोकनगर आणि इछावर ही अशी काही शहरं आहेत. जे मुख्यमंत्री या ठिकाणी पाऊल ठेवतात त्यांची सत्ता जाते असं मानलं जातं. म्हणून उत्तर प्रदेशचा कोणताही सत्तासीन मुख्यमंत्री नोएडाला भेट देत नाही. माजी मुख्यमंत्री वीर बहादूर सिंग यांच्यापासून या अंधश्रद्धेची सुरुवात झाली. तत्कालीन काँग्रेस नेतृत्वाने जून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये त्यांना केंद्रीय पद सोडायला सांगितलं होतं.
त्यानंतर मुलायम सिंग यादव, कल्याण सिंग आणि राजनाथ सिंग अशा सर्वपक्षीय मुख्यमंत्र्यांनीही नोएडाला जाणं नेहमीच टाळलं. मात्र बहुजन समाज पक्षाच्या प्रमुख मायावती मुख्यमंत्री असताना नोएडामध्ये आयोजित कार्यक्रमांना त्यांनी हजेरी लावली. पुढच्याच निवडणुकीत दोन हजार बारा मध्ये बसपाची सत्ता गेली आणि नोएडाची अंधश्रद्धा पुन्हा एकदा चर्चेत आली. त्यांच्यानंतर अखिलेश यादव मुख्यमंत्री असताना मे दोन हजार तेरा मध्ये आशियाई विकास बँकेची शिखर परिषद नोएडात झाली, पण ते या शिखर परिषदेत सहभागी झाले नाहीत. नोएडातील सहा पदरी यमुना एक्सप्रेसवेचं उद्घाटन झालं तेव्हा त्यांनी ते लखनौहून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे केलं. अगदी दादरी हत्याकांडांच्या निमित्ताने मोदी सरकारवर राळ उठवत असताना त्यांनी या घटनेतील पीडित मोहम्मद अखलाकच्या कुटुंबातील सदस्यांना भेटण्यासाठी लखनौला बोलवून घेतलं होतं. उत्तर प्रदेशचे विद्यमान मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हे या विश्वासाला एकमेव अपवाद आहेत. ही अंधश्रद्धा न जुमानता त्यांनी डिसेंबर दोन हजार सतरा मध्ये दिल्ली मेट्रोच्या मॅजेंटा लाईनचं उद्घाटन करण्यासाठी नोएडाला भेट दिली. अवघ्या तीन महिन्यानंतर गोरखपूर आणि फुलपूर इथल्या महत्त्वाच्या पोटनिवडणुकांमध्ये भाजपचा पराभव झाला. मात्र पुढच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत त्यांनी भाजपला पुन्हा दणदणीत विजय मिळवून दिला. एकंदरीत पाहता राजकारणात आणि चित्रपट क्षेत्रात बेभरवशाचं वातावरण असतं. आज आहे ते उद्या असेल की नाही हे सांगता येत नाही. त्यामुळे प्रत्येक जण काही ना काही श्रद्धा किंवा अंधश्रद्धा बाळगून असतोच. राजकीय नेत्यांच्या कोडगेपणाला नेहमी गेंड्याच्या कातडीची उपमा दिली जाते. आता थेट गेंड्यांच्या शिंगांचा उल्लेख करून संजय राऊत यांनी पुढची पातळी गाठली आहे असं म्हटलं जातंय. ज्या निबरपणाने राजकीय नेते आपली अंधश्रद्धा मिरवतात त्यावरून खरं तर राजकारण्यांची कातडी असा वाक्प्रचार रूढ झाला पाहिजे, नाही का? राजकीय विश्वातील अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.